अजित पवारांना फाईल दाखवली कशी? देवेंद्र फडणवीसांवर केस करणार, सुप्रिया सुळेंचा इशारा. देवेंद्र फडणवीस यांच्यावर केस करणार असल्याचं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. निवडणूक संपण्याची वाट पाहते, त्यानंतर केस करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. 70,000 कोटींच्या घोटाळ्याच्या तपासाच्या फाईलवर सही तुम्ही केली, संविधानावर हात ठेवून शपथ घेतली आणि ती फाईल तुम्ही घरी कशी मागवली? ज्या अजित पवारांवर तुम्ही आरोप केला त्यांना फाईल कशी दाखवली? मला याचं उत्तर हवंय, राज्याला याचं उत्तर हवंय. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला फसवलं आहे. मी निवडणूक संपण्याची वाट पाहते, केस करणार असा सूचक इशारा सुप्रिया सुळे यांनी भरसभेत असा सूचक इशारा दिलेला आहे. कधीतरी खरं बोला, खोटं बोला आणि रेटून बोला. घोटाळा झाला की नाही यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी फाईल दाखवलीच कशी याचं उत्तर हवंय असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी फाईल का दाखवली याचं उत्तर दिलं पाहिजे अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्यांना राज्याला उत्तर द्यावं लागेल, कारण देवेंद्र फडणवीस यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतो, फाईल्स कोणाला दाखवण्याचा अधिकार नाही. ज्या व्यक्तीवर आपण केस करतो त्या व्यक्तीला आपण बोलवून फाईल दाखवली हे योग्य आहे का? हा संविधानाचा अपमान आहे. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की याचं उत्तर स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे.
मला खरं तर देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होती. जरी एका विरोधी पक्षात ते काम करत असले तरी माझ्या एक विरोधक म्हणून देवेंद्रजींकडून प्रचंड अपेक्षा होत्या. कारण एक युवा नेता, कर्तृत्ववान, 5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, अशा एका युवा नेत्याकडून जरी विरोधात असले तरी विरोधात पण काम करत असताना आपला विरोधात दिलदार असावा, तेव्हा राजकारण करायलाही मजा येते. आणि त्याच्यामुळे मी त्या नजरेनेच नेहमी देवेंद्रजींकडे पाहिलेलं आहे, खूप आदराने पाहिलेलं आहे. पण जेव्हा त्यांनी पहिलं वक्तव्य केलं ना की मी 2 पक्ष फोडून आलो, ते मला अस्वस्थ करणार होतं. आणि 2 पक्ष फोडून मी आलो हे देवेंद्रजी से उमेद नाही. दुसरं कोणी बोललं असतं तर मला इतकं वाईट वाटलं नसतं, पण देवेंद्रजी जेव्हा म्हणले की 2 पक्ष फोडून मी आलो, ते अस्वस्थ करणार होतं. कारण का एका लोकशाहीमध्ये 2 पक्ष फोडून तुम्ही येता, त्याचा अर्थ काय? हा पहिला मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा की SANGLI मध्ये हे आणखीन अस्वस्थ करणार आहे. खरं SANGLI मध्ये अजित पवारांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे, तुम्ही हे दाखवलंय आणि एक नाही वारंवार दाखवलंय, त्या चॅनलमध्ये त्या चॅनलच्या इंटरव्ह्यू भाषणामध्ये SANGLI ला अजित पवारांनी जे भाषण केलं त्याच्यात अजित पवार असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना घरी बोलवलं, एक फाईल दाखवली आणि त्या फाईलवर इन्क्वायरी लावायची फायनल सही ही देवेंद्र फडणवीसांची. आता एक 10 सेकंदात क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते की सिंचनाचे 70,000 कोटी रुपयाचे आरोप हे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले. ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा सगळ्यात पुढाकार आणि आरोप करण्याचा जो कार्यक्रम केला, आरोप प्रत्यारोप झाले, त्याचा पुढाकार हा देवेंद्र फडणवीसांनी घेतला. आरोप झाले, इन्क्वायरी लागली, आमचं राज्य गेलं, देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी शपथ घेतली गोपनीयतेची. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा. गोपनीयतेची शपथ तुम्ही घेतलेली असताना ज्या व्यक्तीवर, ज्या पक्षावर तुम्ही आरोप केले त्या व्यक्ती आणि पक्षाला तुम्ही फाईल घरी बोलवून घेतली, त्या पक्षाच्या नेत्याला घरी बोलवून घेतलं आणि गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्रीच्या घरात बोलवून अजित पवारांना बोलवलं आणि ती फाईल दाखवली. हे मी म्हणत नाहीये, अजित पवार असं म्हणलेले आहे. त्याच्यामुळे देवेंद्रजी आपको जवाब देना पडेगा की जेव्हा तुम्ही शपथ घेता, गोपनीयतेची शपथ घेता, तुम्ही आम्हाला भ्रष्टाचारी, राष्ट्रवादी काँग्रेसला नॅचरली करप्ट पार्टी हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष वारंवार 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 म्हणत आले. मग असं काय झालं की ज्या नॅचरली करप्ट पार्टीवर तुम्ही तुमचे सगळे नेते आरोप करत राहिला, तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत आणि महाराष्ट्र करणार असं म्हणत राहिला, त्याच भ्रष्टाचार ज्यांनी केले असा देवेंद्रजींचा आरोप होता. याचा अर्थ आम्ही काय काढायचा? मग तो आरोप खोटा असेल तर देवेंद्रजींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांनी मान्य केलं पाहिजे की हो, आम्ही चूक केली, आम्ही खोटं बोललो या राज्याशी. आणि अजित पवार जे म्हणतायत की गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फाईल दाखवली ज्याच्यात अजित पवारांचीच इन्क्वायरी होती, हा गुन्हा नाहीये या राज्यात, या देशामध्ये. हा देश कुणाच्या मनमानींनी किंवा अदृश्य शक्तीच्या मनमानींनी चालत नाही. हा देश कैलासवासी आपल्या सगळ्यांचेच प्रिय.
Bureau report, SBN Marathi, Baramati.